राष्ट्रवादी काँग्रेसच्या इचलकरंजी शहराध्यक्ष पदावरून पुन्हा एकदा राजकीय वाद उफाळला आहे. प्रदेश चिटणीस विठ्ठल चोपडे यांचे समर्थक चांगलेच आक्रमक झाले असून शब्द दिला होता पण पाळला नाही असा आरोप करत त्यांनी थेट जिल्हाध्यक्ष कार्यालयाच्या फलकाला झाकून टाकले आहे. या घडामोडीमुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादीत दोन गट तयार होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. काही वर्षांपूर्वी राष्ट्रवादी भवन आणि दुसरे शहर कार्यालय अशा दोन स्वतंत्र कार्यालयाची नामुष्की पक्षाने भोगली असताना ही स्थिती पुन्हा ओढवणार का असा सवाल शहरवासियांनी उपस्थित करत आहेत. वादाची पार्श्वभूमी अशी, विधानसभा निवडणुकीत विठ्ठल चोपडे यांनी बंडखोरी केली आणि बाळासाहेब देशमुख यांची तात्पुरती नियुक्ती करण्यात आली. मात्र कार्यकर्त्यांच्या दबावामुळे चोवीस तासातच निर्णय मागे घेत शहर जिल्हाध्यक्षपद राखीव ठेवण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर विठ्ठल चोपडे यांनी अजित पवार गटाला साथ दिली, तर माजी आमदार अशोकराव जांभळे शरद पवार गटाकडे वळले. सत्तांतरानंतर जांभळे गटानेही अजित पवार गटात प्रवेश केला. तेव्हापासूनच जिल्हाध्यक्ष पदाच्या वाटपावरून वाद सुरू होता. दरम्यान अजित पवार यांच्या इचलकरंजी दौऱ्यात त्यांनी भाषणात विठ्ठल चोपडे हे जिल्हाध्यक्ष असल्याची स्पष्ट घोषणा केली होती. पण अवघ्या काही दिवसातच अचानक नव्या नियोजनानुसार चोपडे यांना प्रदेश चिटणीस, सुहास जांभळे यांना शहर जिल्हाध्यक्ष तर बाळासाहेब देशमुख यांना सेवादल प्रदेश उपाध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आले. हा निर्णय जाहीर होताच चोपडे समर्थक कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी सुरुवातीपासून चोपडे यांच्यासोबत राहून पक्षाला शहरात उभे केले. त्यांच्या डोळ्यात धुळफेक झाली अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. त्यांनी थेट शहर जिल्हाध्यक्ष कार्यालयावरील फलक झाकून निषेध नोंदविला. पुन्हा दोन गट ही स्थिती पाहता पुन्हा एकदा राष्ट्रवादी दोन गटांची शक्यता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी भवन हे अधिकृत पक्ष कार्यालय असतानाही शहर जिल्हाध्यक्ष कार्यालय स्वतंत्र असेल का असा प्रश्न कार्यकर्त्यांपासून सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत सर्वत्र उपस्थित होत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर चोपडे गट संतप्त आहे, तर जांभळे गट आपली नेमणूक अधिकृत मानून कामाला लागण्याच्या तयारीत आहे. आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इचलकरंजीत पुन्हा गटबाजी आणि शक्ती प्रदर्शन पाहायला मिळेल अशी राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू आहे.